Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे 14 जानेवारी, संक्रांतीचा पहिला दिवस भोगी. भोगी म्हणजे काय, भोगी कशी साजरी करावी याविषयी सर्व माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. भोगीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या भोगीला आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे. आपल्याला 2 तुपाचे दिवे आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर दुसरा उपाय आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. हे जे 2 उपाय आहेत हे आपल्याला या दिवशी करायचे आहेत. ही सर्व माहिती तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थितपणे मिळेल. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हा उपाय करताना आपल्याला प्रथम 2 तुपाचे दिवे आहेत ते घ्यायचे आहेत. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हे जे 2 तुपाचे दिवे आहेत ते लावायचे आहेत आणि या दोन्हीही तुपाच्या दिव्यामध्ये आपल्याला काळे किंवा पांढरे कोणतेही चालतील. तुम्ही जे कोणत्याही प्रकारचे तीळ जरी घेतले तरी चालतील. ते आपल्याला चिमट चिमटभर आहेत ते या दिव्यांमध्ये टाकायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला मुख्य दरवाजाच्या समोर तिथे लावायचे आहे. दोन्हीही बाजूला प्रज्वलित करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती आहे ते शिरकाव करू नये आणि लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. यासाठी आपल्याला हे जे आहे ते उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे कापूर. कापराचा उपाय करायचा आहे. आपल्याला भीमसेन कापूर आहे तो घ्यायचा आहे. या कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमताही जास्त प्रमाणात असते. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते, तसेच दैवी शक्ती जास्त प्रमाणात प्रबळ होते. आपल्या घरावर सुरक्षा कवच निर्माण होते. देव हे संतुष्ट होतात, लक्ष्मी देवी प्रसन्न होते, घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. म्हणून कापुराचा उपाय आपल्याला करायचा आहे या भोगीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी. संध्याकाळी दिवस मावळल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हे जे उपाय आहेत ते आपण करू शकतो. घरात येणारा पैसा टिकत नाही, आर्थिक अडचणी सतत निर्माण होतात, घरात वादविवाद होणे, मतभेद होणे हे सर्व अलक्ष्मीच्या कारणाने होत असते. कुठेतरी काहीतरी थोड्याफार तरी प्रमाणात अलक्ष्मीचा वास असल्याने हे सर्व होते. तिला आपल्याला घरातून घालवण्यासाठी असे उपाय वरचेवर आपल्याला करावे लागतात. याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात कायमस्वरूपी वास करते. आपल्याला 7 भीमसेन कापूर वड्या घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईचे तूप, यासोबत पांढरे किंवा काळे तीळ कोणतेही चालतील, हे सर्व घ्यायचे आहे. आपण या भोगीच्या दिवशी तिळाचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात करतो. आंघोळीसाठी, सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर उटणे लावण्यासाठी, खाण्यामध्ये याचा वापर आपण कसा करावा ही सर्व जी माहिती आहे ती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर दिलेली आहे. तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये सविस्तर माहिती आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या सर्व वस्तू आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पुन्हा सांगते, 7 कापूरवड्या, चिमूटभर काळे तीळ, शुद्ध गाईचे तूप, तूप नसेल तरी चालेल पण असलं तर खूपच चांगलं होईल. त्याचबरोबर तमालपत्र, यालाच आपण तेजपत्ताही असे म्हणतो, मसाल्यामध्ये आपण हे वापरतो. एका मातीची जी पंती आहे ती घ्यायची आहे. या तमालपत्रावरती आपल्याला आपली जी इच्छा आहे ती लिहायची आहे. ती लाल पेनाने लिहावी, दुसऱ्या कोणत्याही रंगाच्या पेनाने लिहू नये. यावरती आपल्याला धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी किंवा घरात सुख शांती समृद्धी प्राप्त होण्यासाठी अशा प्रकारच्या विविध प्रकारे ज्या तुमच्या इच्छा असतील त्या तुम्ही यावरती लिहू शकता. यानंतर मातीच्या पंतीत 7 कापूरवड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. त्यावर आपल्याला जे शुद्ध गाईचं तूप आहे ते टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं. यामध्ये आपल्याला चिमूटभर आहेत ते तीळ टाकायचे आहेत आणि तमालपत्र आहे ते आपल्याला उजव्या आपल्या हातात घ्यायचं आहे आणि मनोमन आपली इच्छा आहे ती बोलायची आहे व ते तमालपत्र आहे ते त्या कापूर जो प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच बसून करायचा आहे. देवघरासमोर त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाही लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा कारण लक्ष्मी मातेला लवंगा ह्या खूप अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला आपल्या ज्या शुद्ध जो आपण गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहे देवघरासमोर त्यामध्ये लवंगा टाकायच्या आहेत. आणि हे जे आपण मगाशी ज्या मातीच्या पंतीमध्ये जे आपण टाकून जे प्रज्वलित केलेलं होतं ते आपल्याला आपल्या सर्व घरभर आहे ते सगळीकडून, फक्त आपली बाथरूम आहे ती सोडून बाकी सर्व घरभर हे आपल्याला असं हातामध्ये घेऊन सगळीकडे असं फिरवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामधील जी नकारात्मकता, जी वाईट शक्ती आहे ती सर्व काही बाहेर जाईल. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि नंतर आपल्याला जे देवघर आहे तिथेच ते आणून पंती आहे ती ठेवायची आहे. अशा प्रकारे हे उपाय आपण जरूर करा, नक्कीच फरक जाणवेल. या भोगी दिवशी आपले सर्व भोग कमी व्हावेत म्हणून हा उपाय करायचा आहे. हा प्रभावी उपाय आहे, तुम्ही सर्वांनी नक्कीच करा, करून पहा. मी सांगितलेली सर्व माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुम्ही सांगा. जर तुम्हाला फायदेशीर असेल किंवा लाभदायक असेल तर तुम्ही नक्कीच करून पहा. श्री स्वामी समर्थ.